बातमीपत्राची सुरुवात एका मोठ्या बातमीने करतोय. NDA कडून उद्धव ठाकरेंशी संपर्क करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळतेय. सत्ता स्थापनेपूर्वी उद्धव ठाकरेंना NDA मध्ये सामील करून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी विद्यमान केंद्रीय मंत्र्यांमार्फत संपर्क करण्याचा प्रयत्न देखील सुरू असल्याची माहिती मिळतेय. आपल्यासोबत रौनक कुकडे जोडले गेलेले आहेत. रौनक, NDAचे हे प्रयत्न चालू झालेले आहेत भाजपकडून की उद्धव ठाकरेंना आपल्यासोबत सामील करून घेतलं जावं, या प्रयत्नांना यश मिळेल असं वाटतंय का?
मुख्यतः जर आपण बघितलं तर NDAच्या वतीनं बीजेपीचे केंद्रीय मंत्री आहे जे महाराष्ट्रातून येतात, अशा व्यक्तीला ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. यश येईल का हे आत्ता या क्षणी सांगणं फार कठीण आहे, कारण आपण जर कॉम्बिनेशन बघितलं तर अनेक असे प्रश्न आहेत ज्याचे उत्तर उद्धव ठाकरेंना किंवा भाजपला शोधावे लागतील. पहिला सर्वात महत्वाचा की शिंदेसोबत Uddhav Thackeray यायला तयार आहे का? ज्या NDA मध्ये शिंदे महत्वाचा घटक आहे त्या NDA मध्ये Uddhav Thackeray शिंदे असताना येतील का, याचं उत्तर भाजपकडे काही आहे का? दुसरं महत्वाचं जर आपण बघितलं तर आतापर्यंत पूर्ण प्रचारादरम्यान अमित शाह असतील किंवा पंतप्रधान मोदी असतील किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यावर थेट हल्ले जे आहेत ते उद्धव ठाकरेंनी चढवले. त्याच्यामुळे अमित शहांवर सर्वात जास्त राग शिवसेना उद्धव ठाकरे फॅक्शनचा आहे. दुसरं महत्वाचं जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांना देखील अनेक वेळा संजय राऊतच्या माध्यमातून, आदित्य ठाकरेच्या माध्यमातून टार्गेट करण्यात आलेलं आहे. असे अनेक प्रश्न आहे ज्याचे उत्तर उद्धव ठाकरेंना द्यावे लागतील. आणि आत्ताच्या परिस्थितीत जर आपण बघितलं तर मुख्यतः ही परिस्थिती थोडीशी कठीण दिसते. NDAच्या वतीनं निश्चितपणे हे प्रयत्न केले जात आहेत, मात्र याला किती यश मिळेल हे आत्ता सांगणं फार कठीण आहे. श्रीरंग,
रौनक, मात्र असं म्हटलं जातं की राजकारणात काहीही शक्य असतं. आपण बघितलेलं होतं की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना एकत्र आलेली होती. पुन्हा एकदा तशीच समीकरणं राज्याच्या राजकारणामध्ये आणि देशाच्या राजकारणामध्ये बघायला मिळू शकतात का? जो मी प्रश्न विचारतोय की राजकारणात काही होऊ शकतं.
निश्चितपणे श्रीरंग, त्याच्यामुळे ही जी डेव्हलपमेंट सुरू आहे त्याच्यामुळे ही या शक्यताला नाकारता येत नाही की असं काही होऊ शकणार नाही, असं बिलकुल राजकारणात म्हणता येणार नाही. पण कशा पद्धतीची ऑफर उद्धव ठाकरेंना दिली जाते, त्यांचे सगळे जे प्रश्न आहेत ते बीजेपी सॉल्व्ह करायला तयार आहेत का, असे जे प्रश्न आहेत ते जर सॉल्व्ह करायला बीजेपी तयार करत असतील, बीजेपी जर तयार होत असेल की शिंदेंना ते मुख्यमंत्री पदावरनं ते काढतील का, किंवा दुसरं महत्वाचं शिंदे का बीजेपी मध्ये जातील का, नारायण राणे संदर्भातली बीजेपीची भूमिका काय असेल, असे अनेक प्रश्न जे आहेत या संदर्भातली जर क्लॅरिटी येत असेल तर निश्चितपणे आपण म्हणू शकतो की राजकारणात काहीही संभव आहे. आणि पुढच्या काही मागच्या काही वर्षात जर आपण बघितलं तर असे अनेक अनुभव महाराष्ट्राच्या राजकारणात लोकांनी बघितलेले आहेत.
रौनक, शेवटचा प्रश्न की भाजपला किंवा NDAला ही गरज का वाटते की शिवसेना, जी उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, ती NDA मध्ये पुन्हा सामील व्हावी?
मुख्यतः जर आपण बघितलं तर सर्वात महत्त्वाचं की ज्या पद्धतीचा निकाल लोकसभा निवडणुकीमध्ये लागलेला आहे, एकतर बीजेपीला संपूर्ण बहुमत मिळालं नाहीये. नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, चिराग पासवानची पार्टी असेल, हम पार्टी असेल, असे अनेक घटकांनी NDA ला मदत केल्या. त्याच्यामुळे आज पंतप्रधान मोदी परत एकदा आपल्या सरकार बनवण्याच्या स्थितीमध्ये आहे. आता जर Uddhav Thackeray सोबत आले तर हा जो आकडा आहे तो अजून वाढू शकतो आणि सरकार चालवत असताना अनेक वेळा अशी परिस्थिती येते की चंद्रबाबू नायडू एखाद्या मुद्द्यावर नाराज होऊ शकतात, एखादा मुद्दा नितीश कुमारना पटणार नाही. त्याच्यामुळे जेव्हा बिल पास करायचं असेल तेव्हा मोदी सरकारला याची अडचण जी आहे ती निर्माण होऊ शकते. तर जास्तीत जास्त पार्टनर असले किंवा जास्तीत जास्त संख्याबळ असलं तर अनेक बिलं काढताना प्रॉब्लेम होणार नाही. त्याच्यामुळे ही तजवीज जी आहे ती बीजेपी करायला बघते आहे, पण किती यश मिळेल हे आत्ता सांगणं कठीण आहे.
धन्यवाद रौनक, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. आपण बघतोय की Uddhav Thackeray यांच्याशी संपर्क साधण्याचा भाजपच्या मंत्र्यांतर्फे प्रयत्न केला जातोय. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला NDA मध्ये आणण्याचा प्रयत्न केला जातोय. जसं रौनक कुकडे यांनी सांगितलं की जर एखाद्या घटक पक्षाने जर दगा दिला तर संख्याबळाच्या अभावी कुठलीही कामं अडू नयेत यासाठी भाजपचा हा प्रयत्न आहे.